नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
अन्नू आंग्रे मित्रमंडळाकडून गीत गाता चल हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. दिघा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सामाजिक कार्यकर्ते किशोर अन्नू आंग्रे व गौरीताई किशोर आंग्रे मित्रमंडळाकडून धनश्री थिएटर्स ठाणे प्रस्तुत विश्वराज जाधव निर्मित गीत गाता चल बौद्ध भीमगीतांचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन दिघा येथील तलावाजवळ घेण्यात आलं. यावेळी दिघा परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरी जनता मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. विविध राजकीय, सामाजिक व मित्रमंडळाचे पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. Yes News Maharashtraसाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, नवी मुंबई.
आज दिघा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अन्नूभाई आंग्रे यांच्याकडून सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. भाई, आज तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवला होता, काय सांगणार आहेत थोडक्यात?
आपण गेले 4 वर्ष झाले हा कार्यक्रम घेतोय. हाच कार्यक्रम असताना आपण सगळ्या म्हणजे कुठल्याही जातीचा कार्यक्रम असून दे, शिवजयंती असून दे, आंबेडकर जयंती असून दे, काही इतर कुठलाही ख्रिश्चन लोकांचा असून दे, आपण सगळ्या जातीचे कार्यक्रम करत राहतो आणि असेच करत राहू. आणि लोक असेच आपल्याला लोकांनी आज जे सहकार्य केलं असेच दर टायमाला सहकार्य करत राहून दे.
आपल्यासोबत इतर पण काही पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत पण आपण बोलणार आहे. तुम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेला आहात, काय संदेश देणार आहेत नेमकं?
आजच्या काळामध्ये बाबासाहेबांचा विचार पसरवण्यासाठी जे कोणी नेतेगण आपले अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवतात प्रबोधनाचे, एक प्रकारे गाण्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्यांचे विचार, त्यांचा संघर्ष पोहोचवण्याचं कार्य हे अन्नू आंग्रे हे आपल्या दिघा विभागात मोठ्या प्रमाणात करतात आणि दरवर्षी मला वाटतं चौथा वर्ष आहे आणि त्याच्यामध्ये लोकांचा प्रतिसाद पण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. असं बघून बरं वाटतं की बाबासाहेबांना पण असे बाबासाहेबांचा जो इतिहास आहे, त्यांचा संघर्ष आहे, तो सांगण्याचा प्रयत्न करणारे आपल्यामध्ये नेते हे असे मोठे होत होत म्हणजे बऱ्यापैकी नेते आपले असे मोठे होत चाललेले आहेत.
ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, माझे 10 भाषणे आणि गायकाचं एक गाणं आहे, त्याच संकल्प डोळ्यासमोर घेऊन अन्नूभाई आंग्रे यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवण्याचा त्यांना संकल्प केलेला आहे. धन्यवाद सर, आमच्या चॅनलला तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल.